पारोळा येथील मातंग समाजाला स्मशानभूमी आता लवकरच मिळणार, डॉक्टर उल्हास देवरे यांची माहिती. याविषयीची अधिक माहिती अशी की प्रजासत्ताक दिनानिमित्त दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपल्यानंतर मातंग समाजातील कार्यकर्त्यांनी स्मशानभूमीसाठी तहसीलदार उल्हास देवरे, पोलीस निरीक्षक सुनील पवार, बीडीओ किशोर शिंदे, पोलीस निरीक्षक Raju Jadhav, S P Shirsat, S P Patil तसेच पत्रकार संपादक यांच्यासमोर मातंग समाजासाठी स्मशानभूमीसाठी अनेकदा अर्ज पाठी करून सुद्धा न्याय मिळत नसल्यामुळे त्यांना उपोषणाची वेळ आली होती. पण त्यांना डॉक्टर देवरे यांनी आश्वासन दिलं की लवकरात लवकर गावठाण जागा उपलब्ध करून मिळेल आणि मातंग समाजासाठी जागा असेल तिचा देखील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून मातंग समाजाला कसा न्याय मिळेल याचा प्रयत्न केला जाईल व स्मशानभूमी आपल्याला मिळेल असे देखील त्यांनी म्हटले. का काही कायद्याच्या बाजू असतील तर पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी देखील आपल्याला जी जी मदत लागेल ती मदत पारोळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पवार हे करतील. म्हणून आज मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांनी व महिलांनी आपले उपोषण आंदोलन मागे घेतले व लवकरात लवकर स्मशानभूमीला जागा मिळावी अशी अपेक्षा मातंग समाजाच्या वतीने केली जात आहे.
तुम्हाला ही स्मशानभूमी कमी पडत असेल तर आम्ही दुसरी पण स्मशानभूमी देऊ. जिल्हाधिकारी साहेबांचे ऑलरेडी पॉवर त्यांनी प्रांत साहेबांना डेलिगेट केलेले.
काही विषय नाही ना तो. आणि त्यांनी तिथे तुम्हाला काय सांगितलं याच्यापेक्षा तर कागदावर तर त्यांना द्यावंच लागेल ना.
तो काही विषय
मी तर तुम्हाला काय सांगितलं, डायरेक्ट त्यांना ते कसं ते
हा, मग सर सरांनी आम्हाला आलं पण त्यांनी कागदावर आम्हाला काही दिलं नाही.
ए थांब, तुम्हाला
तुम्हाला द्यायची ते
तुम्हाला देणार नाही ते.
नाही देणार, तुम्हाला नाही देणार.
आमच्या होती ना ते ज्याने फी भरलेली आहे ते आमच्याकडून आता यांनी एक
ती व्यक्तिगत तुमची जागा नाही आहे, ती त्या गावामध्ये, ऐका ना, ती व्यक्तिगत तुझी किंवा तुझी जागा नाही, ती गावामध्ये
हा, नाही, बरोबर
हा
गावातल्या समुदायासाठी ती नेमून दिलेली स्मशानभूमी आहे.
हा.
तिथे तुम्ही आता नंतर तो एकदाची डिमार्केशन केलं, खुणा काढल्या, ते तुम्ही बोर्ड लावू शकतात, सदर जागा मातंग समाजाच्या स्मशानभूमीसाठी
असं असं
नाही, त्या सरांनी असं सांगितलं आम्हाला
राखीव आहे.
हम्म
की आम्ही आपण त्या गटामध्ये पाच जण आहे सर, बरोबर.
बरोबर. हम्म
तर मग आता पाच जण आहे, त्याच्यामध्ये कोण कुठे सरकले आपल्याला समजेल का?
सगळ्यात पहिले तुम्ही त्या विषयातच जाऊ नका.
ते सर आता तुला काय पाहिजे?
एक मिनिट,
हा,
स्मशानभूमी पाहिजे ना, ती
एक मिनिट.
मशानभूमी पाहिजे सर.
मिळणार आहे तुला, बस.
हा
तुम्हाला विषय आपला विषय कशाशी निगडीत आहे?
तुम्हाला तो विषय नाही.
स्मशानभूमी.
हा
स्मशानभूमीशी
त्याचे टप्पे काय? सगळ्यात पहिले मोजणी झाली पाहिजे.
हा, मोजणी झाली पाहिजे.
मोजणी झाली, मोजणी झाल्यानंतर समजा मोजणीचे अधिकारी रीतसर त्यांचं ड्रॉइंग काढतील.
ओके ओके.
ड्रॉइंग काढल्यानंतर समजेल कोणाचं म्हणजे त्यांचं बरोबर आहे का तुमचं, म्हणजे चूक
ते करून देतील ते
हा हा हा, बरोबर.
म्हणण्यापेक्षा वस्तुस्थिती त्याशिवाय लक्षात येणार नाही.
हा
ते ते
ते झाल्यानंतर आपल्याला सोल्युशन काढता येईल. आता तुम्ही सांगत होते तर त्या पद्धतीने आपण अर्जंटमध्ये ग्रामपंचायतने पैसे पण भरले, त्यांची मोजणी पण झाली. नाहीतर शासकीय पद्धतीने किंवा पारंपरिक याच्याने गेलं तर किमान
हो,
त्याला दहा अकरा महिने लागले साहेब.
मोजणीला तीन चार महिने लागतात, परंतु आपण हे काम पटकन व्हायला पाहिजे म्हणून आपण ते लावून घेतलं.
तीन चार महिने ते करून घेतलं.
तर मग आता सगळे टप्पे झाले आहेत, तर याच्यानंतर मोजणी झाल्यानंतर आपल्याला पुढची प्रक्रिया करता येईल. आणि याच्यानंतर या सगळ्यांच्या समोर मी परत सांगतो, अगदी जबाबदारीने मी बोलतो आहे, मोजणी झाल्यानंतर जर जागा कमी पडत असेल तर आम्ही जागा द्या
नाही, मोजणी झाली ऑलरेडी.
पण नवीन जमीन
बांधील, फक्त तुमच्याकडून ग्रामपंचायतकडून ठराव यायला पाहिजे.
अजून याच्या व्यतिरिक्त काय सांगायला पाहिजे सांगा तुम्ही.
ते काय सांगतात त्याचे कागदावर जे देतील ना ते महत्वाचं. कोण काय तिथे बोललं, कोण कर्मचारी होता, काय होतं त्यापेक्षा.
म्हणजे बोलण्यापेक्षा वस्तू, उद्या कोणी म्हणेल तिथे तुम्हाला जागाच भेटणार नाही, म्हणजे काय मिळणार नाही का? म्हणजे कोणी काही सांगण्यापेक्षा जे प्रश्न.
आता.